संतोष भाऊ व त्यांचा परिवार लोकांची सेवा करण्यासाठी काम करत आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर. संतोष भाऊ मुरकुटे हे त्यांच्या नावाप्रमाणे नेहमी त्यांच्या चेहऱ्यावर संतोष राहून प्रत्येक लोकांच्या अडचणी सोडवण्याचे काम करून त्यांचा परिवार आणि संतोष भाऊ हे लोकांच्या हिताचं काम करण्यासाठी राजकारणात आले असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी पेठशिवणी येथे भाजपाचे नेते संतोष मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात केले. यावेळी विशेष अतिथी माननीय श्री संजयजी कौडगे, संघटन मंत्री मराठवाडा, माननीय श्री गोविंद अण्णा केंद्रे, माननीय आमदार तथा ज्येष्ठ नेते भाजपा, माननीय श्री किरण पाटील, भाजपा प्रदेश सचिव, माननीय श्री देविदास राठोड, भाजपा प्रदेश सचिव, माननीय श्री सुरेशरावजी भुमरे, जिल्हाध्यक्ष भाजपा परभणी ग्रामीण, प्रमुख मान्यवर गणेशराव रोकडे, भाई ज्ञानोबा मुंडे, रामप्रभुजी मुंडे, डॉक्टर केदारजी खटिंग, लक्ष्मणरावजी रोकडे, बालाजी देसाई, नारायणराव पिसाळ, बालाजी खैरे, कैलास नाना रुद्रवार, प्रणित खजे, त्र्यंबकराव मुरकुटे आबा, विठ्ठलराव रबदडे मामा, सुभाषराव कदम, गोपीनाथराव तुंबडे, लिंबाजी अण्णा टोले, भरतजी घनदाट, रंगनाथ सोळंके, विष्णुकांत शिंदे, गौतमजी हत्ती अंबिरे, माऊली घोरपडे, प्रभाकरराव वाघीकर, प्रेरणाताई वरपुडकर, व्यंकटराव तांदडे, सविताताई गायकवाड, श्रीनिवासजी मुंडे, सदाशिव आप्पा ढेले, जयसिंग आप्पा शिंदे, माधवराव ठवरे, अभय कुंडगीर, माऊली वाघमारे सह आदी मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. यावेळी संतोष मुरकुटे यांचे वडील यांनी आपल्या मुलाच्या कार्याचा उजाळा करून मुलास वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास मोठा जनसमुदाय उपस्थित होता. त्याचबरोबर आपल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात उपस्थित जनसमुदाय तथा नेते मंडळी पाहून संतोष मुरकुटे म्हणाले की, आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्यावर प्रेम करणारे जनसमुदाय जे आज येथे आले, मी त्यांचे जे पण काम करता येईल ते मी निश्चित करत राहील आणि सर्वांचे आभार मानले.
संतोष भाऊ मुरकुटे साहेब, हात मदतीचा जिथं कमी तिथं आम्ही, ही संकल्पना ज्यांची आहे ते आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे साहेब आणि पेठशिवणी जिल्हा परिषद सर्कलच्या भावी जिल्हा परिषद सदस्या सौ सविताताई संतोषरावजी मुरकुटे. या ठिकाणी येऊन आलेल्या सर्व पत्रकार बांधव, सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी मनस्वी स्वागत. आमचे दीपक कुलकर्णी सर, दीपकजी कुलकर्णी टाकळीकर, आमचे कदम साहेब या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं
विश्वास असलेल्या या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, असे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे लाडके आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी सविताताई मुरकुटे, आमच्या आई साहेब, सर्वच मंचावर उपस्थित आपल्या संतोष भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना मला सांगायचं की माझ्या पूर्वीच्या भाषणांमध्ये सगळ्यांनी संतोष भाऊंबद्दल सांगितलं की खरंच गोविंदांना संतोष भाऊंच्या चेहऱ्याकडे बघितलं की संतोष वाटतो, मनाला संतोष होतो की हा व्यक्ती प्रामाणिक व्यक्ती आहे, हा व्यक्ती कुणाचं कधी वाईट चिंतूच शकत नाही, प्रत्येकासाठी मला काहीतरी चांगलं करायचंय, हीच भावना, हाच विचार मनाशी बांधून कष्टातून कमवलेल्या आपल्या जे काही आहे त्यातून समाजाची सेवा कशी करता येईल यासाठी राजकारणाचं माध्यम निवडलं. कारण की संतोष भाऊ बोलताना मला कधी कधी सांगतात की दीदी मी राजकारणात यायचा विचार केला, कारण की एवढं माझं काम आहे, एवढा मोठा व्यापार आहे माझा, इतकं मोठं मला त्यांचा उद्योग व्यवसाय आहे. मी म्हणलं संतोष भाऊ एवढं चांगलं उद्योग व्यवसाय, चांगलं राजासारखं राहणं, कुठल्याही उद्योगपतीचं बघा किती थाटात राहतात सगळेजण, कशाला या 24 तास लोकांसाठी राब राब राबण्याच्या ह्या क्षेत्रामध्ये आपण आला. तर म्हणे दीदी मी समाजसेवा माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून, माझ्या परिवाराच्या माध्यमातून करत आहे, पण त्या राजकारणाच्या माध्यमातून एका चांगल्या पदावर जर मी गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मी सेवा करू शकतो. ते अधिकार आल्यानंतर चांगल्या पद्धतीने मी या ठिकाणी सेवा करू शकतो. माझ्या मनामध्ये मला लोकांना जे करायचंय ते हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये मी लोकांसाठी करू शकतो, म्हणून मी हे माध्यम निवडलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी जसं संजय भाऊनी कोडगे साहेबांनी सांगितलं की कोणाचाही फोन येऊ, कधी कुणाने काही अपेक्षा करो, त्यासाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता, मनामध्ये कसलीही आडी न ठेवता त्याला सढळ हाताने मदत करण्याचा नेहमीच आपल्या संतोष भाऊचं काम राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. किरण भाऊ तुम्ही सांगितलं की येणाऱ्या विधान परिषद आहे, आपल्या केंद्रीय अण्णांनी सांगितलं कधीतरी रात्री फोन येईल आणि पक्ष संतोष भाऊच्या कामाची दखल घेईल यात तीळ मात्र शंका नाही, कारण एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला जनसमुदाय सांगतो की संतोष भाऊ जे करतात ते कुठल्याही स्वार्थाशिवाय करतात. लोकांचं भलं माझ्या हातून व्हावं. संतोष भाऊ, तुम्ही नेहमीच जो एक हात मदतीचा गुरु आपण म्हणतो संतोष भाऊंच्यासाठी की एक हात मदतीचा, नेहमीच सरळ हाताने मदत करण्याचं काम संतोष भाऊ करतात. आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी तर सांगितलंय की दोन हात मदतीचे आता संतोष भाऊच्या आम्हा सगळ्यांना लागणार आहे. पण तशाच पद्धतीने एक हात नाही तर दोन हात सगळं सरळ मनाने नेहमी मदत करणारे संतोष भाऊ आपल्या सेवेसाठी हजर असतात. संतोष भाऊनी त्यांचा राजकीय अनुभव सांगितला, त्या पेठ शिवणीच्या परिसरामधल्या लोकांच्या अडचणी सांगितल्या. संतोष भाऊ आणि खास सविताताई मी तुम्हाला सांगते, आपा मला माहिती आहे या पेठ शिवणीकरांचं मनच खूप मोठं आहे आणि बोर्डीकरांचं माझ्याशी आणि पेठ शिवणीकरांचं एक वेगळंच नातं आहे. ह्या पेठ शिवणीमध्ये मी काही वर्षापूर्वी मुक्काम सुद्धा केलेला आहे आणि सगळ्यात मोठी आबा आठवण म्हणजे ह्या पेठ शिवणीतून 150च्या वरती लोक माझ्या लग्नामध्ये वराड्यांना वाढण्यासाठी आले होते. हे नातं आमचं पेठ शिवणीकरांचं, बोर्डीकर परिवाराचं, मेघना दिदीचं ह्या पेठ शिवणीच्या लोकांसोबत आहे. हे पेठ शिवणीचे लोक मन मोकळे, एकदा का कोणाला मनामध्ये स्थान दिलं तर ते त्याला दूर करत नाहीत. म्हणून सविताताई तुम्ही
गाडीमध्ये आमचा प्रवास होतो. कितीतरी वेळेस असे अनुभव येतात त्यांच्या बोलण्यातून की एखाद्याचं दवाखान्याचं काम होतं, भाऊ माझ्या अकाउंटवर एवढे एवढे पैसे टाका, माझ्याकडे पैसेच नाहीत, माझी मुलगी सिरियस आहे. मी स्वतः ऐकलं, पण कधी हिच केलं नाही की खरं मी तुझी पोरगी बिमार आहे का. म्हणजे एखाद्या माणसापासून काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात, ते संतोषरावकडून शिकण्यासारखं आहे. समाजासाठी खुल्या मनानं आणि देणाऱ्याची दानत आहे आणि वरच्यानं दिले त्यांना द्यायसाठी. आता त्यांच्या इच्छा आकांक्षा येणाऱ्या काळात पूर्ण होतील. राजकारणामध्ये पेशन्स ठेवावा लागतोय. अण्णांना म्हणल्यासारखं अण्णाचा आकडा 12चा फिक्स होता, हे कधी फोन येईल त्यांना असं काही नाही. पण आपण समाजासाठी काय तर देणं या भावनेनं संतोष भाऊ खूप चांगलं काम करतात. त्यांची आई असेल, त्यांची पत्नी असेल, कामानिमित्त 15-15 दिवस ते बाहेर असतात, पार्टीचं तर काम करताच असतं, पण समाजातल्या लोकांसाठी काय काय गोष्टी ते मला सांगतात की हे केलं भाऊ मी, ते केलं भाऊ मी, ऐकत राहतो गाडीमध्ये बसल्यावर, कधी घरी येतात. एक चांगलं व्यक्तिमत्व या विधानसभेला भेटलेलं आहे. भविष्यकाळात पार्टी यांच्याबद्दल चांगलाच निर्णय करेल अशी पार्टीकडून मी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही सगळे लोक इथं आल्याबद्दल मी संतोषरावचा मित्र असल्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद मानतो आणि संतोषरावला वाढदिवसानिमित्त खूप खूप मन भरून शुभेच्छा.
पेठशिवणी गावातून मला एकही रुपया कमवायचा नाही हे तुम्हाला मी आजही सांगितले आणि भविष्यात सुद्धा तेच मी तुम्हाला सांगणार. दीदी, या पेठशिवणी गावासाठी तुम्हाला गोदावरीहून एक नवीन योजना मंजूर करावी लागेल. तुम्ही राज्यमंत्री आहेत, ती योजना एक आम्हाला मंजूर करून द्या. त्याचबरोबर सर्कलमध्ये आज तुम्ही त्या दिवशी आपण गेलात भोगावला दर्शनासाठी, दिदी पेठशिवणीपासून पार त्या वाणी पिंपळगावपर्यंत भोगावपर्यंत रस्ता कसा आहे तुम्हाला माहित आहे. आपल्याला हा रस्ता सुद्धा तुम्हाला करून द्यायचा आहे. शेलू ते कोळवाडी हा सुद्धा रस्ता खूप खराब आहे सर्कलमध्ये, तो सुद्धा आपण डीपीडीसीच्या माध्यमातून आपण आम्हाला करून द्यावा ही तुम्हाला विनंती करतो. पेंडू ते नरटवाडी हा सुद्धा रस्ता खूप खराब आहे. हा सगळा हा जो काही सर्कलचा जो काही रस्त्याचा बॅकलॉग आहे तो आपल्याला निधी आपण आम्हाला निधीच्या माध्यमातून देऊन हा पूर्ण करून द्यावं, एवढी तुम्हाला या निमित्तानं विनंती करतो. मला भविष्यात संधी मिळाल्याच्या नंतर मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, दिदीच्या माध्यमातून ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आज कार्यक्रमाची वेळ 4 वाजायची होती, कार्यक्रम सुरू व्हायला आपल्याला 7 7:30 वाजले आणि आता 9 वाजले, तरी आपण एवढ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात, माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं, मला वाढदिवसाच्या आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छेसाठी आपण एवढा वेळ बसून राहिलात, याबद्दल मी आपले सर्कल पेठशिवणी गाव असेल, पेठशिवणी सर्कल असेल, गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून मग ते पूर्णा तालुका असेल, गंगाखेड असेल, पालम असेल, जिथून जिथून तुम्ही माझ्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण आलात त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. मंचावरचे सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिले, मला आशीर्वाद दिला, मला शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. असंच आपल्या सर्वांचं प्रेम माझ्यावर आयुष्यभर राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार ऋण व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.